नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रेठरे हरणाक्ष येथे मोफत कर्करोग तपासणी शिबिर संपन्न. रोटरी क्लब ऑफ मलकापूर व कृष्णा विश्वविद्यापीठ कराड यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कर्करोग तपासणी शिबिर रेठरे हरणाक्ष येथे संपन्न झाले. पठ्ठे बापूराव ज्येष्ठ नागरिक संस्था रेठरे हरणाक्ष येथे महिला व पुरुष यांची कर्करोग तपासणी मोफत करण्यात आली. सकाळी दहा वाजता कृष्णा हॉस्पिटल कराड रोटरी आशा एक्सप्रेस मोबाईल व्हॅनसह doctor Ayushi Verma, doctor Yuvika Singh, doctor Ujjwala Mane, doctor Priya Kadam, doctor Madhuri Gaikwad, doctor Neha Padwal, Vishal Mohite, Akshay Desai तसेच रोटरी क्लबचे पदाधिकारी सलीम मुजावर, चंद्रशेखर दोडमणी, विकास थोरात, भगवानराव मुळीक, विजय दुर्गवळे, राजश्री भडकुंबे तसेच महिला सरपंच, ज्येष्ठ नागरिक संघ पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शिबिराचं उद्घाटन संपन्न झाले. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष यांनी प्रास्ताविक व सर्वांचे स्वागत केले. डॉक्टर उज्ज्वला माने यांनी कर्करोगाची तपासणी का करून घेणे आवश्यक आहे, चंद्रशेखर दोडमणी यांनी सर्व उपस्थित महिला व पुरुषांना मार्गदर्शन केलं. सदर शिबिराचा पंच्याऐंशी महिलांनी व दहा पुरुषांनी लाभ घेतला. S News Maharashtraसाठी विजया माने.
रेठरे हरणाक्षमधील पठ्ठे बापूराव ज्येष्ठ नागरिक संस्था सामाजिक उपक्रमात अगदी हिरिरीने काम करत असते. आज कराड तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ मलकापूर आणि कृष्णा हॉस्पिटल कराड यांच्या सहकार्याने आणि पठ्ठे बापूराव ज्येष्ठ नागरिक संस्था यांच्या संयोजनातून आजचा हा कार्यक्रम आपला आरोग्य शिबिर, कर्करोग निदान शिबिर फक्त महिलांसाठी आपण आज आयोजित केलेलं आहे.